राशी तूळ राशी दत्त जयंतीला घडणार मोठा चमत्कार. दत्तगुरू देणार अदृश्य शक्तीचे हे सात संकेत, आयुष्य बदलणारच. नमस्कार श्रोत्यांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आवडत्या राशी स्वामी चमत्कार या चॅनलमध्ये. आजचा हा व्हिडिओ तूळ राशीच्या लोकांसाठी खूप विशेष आहे, कारण दत्त जयंतीला उघड होणार आहेत हे सात अदृश्य शक्तीचे संकेत, जे तुमचं संपूर्ण आयुष्य बदलून टाकू शकतात. तुमचं नशीब अडकलेलं असेल, प्रगती थांबली असेल किंवा मनात गोंधळ असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात तर तुमच्या भविष्यातल्या सोन्याच्या मार्गांनी स्पष्ट दिशा मिळेल. पुढे सांगितलेली माहिती तुमच्या जीवनातील सर्वात मोठा बदल घडवणारी ठरू शकते, म्हणून एकही सेकंद हा व्हिडिओ स्किप करू नका. तूळ राशीच्या जातकांसाठी दत्त जयंतीला दस अत्यंत शुभ आणि परिवर्तनकारी मानला जातो. या दिवशी तुमच्या नशिबातील एक मोठं चक्र फिरणार आहे असं अनेक आध्यात्मिक ग्रंथांमध्ये नमूद केलेलं आहे. आयुष्यात जिथे तुम्ही अनेक वर्ष अडथळे अनुभवले तिथं आता प्रकाश दिसायला सुरुवात होणार आहे. दत्तगुरूंची कृपा या काळात विशेष स्वरूपात मिळू शकते. तुम्ही केलेला परिश्रम अखेर फळ देऊ लागेल. नात्यांमधील गैरसमज दूर होण्याची शक्यता वाढेल. आर्थिक सुधारणा दिसू लागतील. मनामध्ये शांततेची अनुभूती येईल आणि या सर्व बदलांची सुरुवात होणार आहे सात पवित्र संकेतांपासून. म्हणून पुढचा भाग नक्की ऐका, यात तुमच्या आयुष्याचा खरा बदल दडलाय. या दिवशी दत्त ऊर्जा अत्यंत सक्रिय होते आणि तूळ राशीवर त्याचा प्रभाव आणखी वाढतो. ज्यांच्या आयुष्यात अनेक वर्षे अडकलेली वाटचाल स्थिर दिसत होती त्यांना पुढे जाण्याचा मार्ग स्पष्ट होतो. तुमची प्रगती जिथून थांबलेली गेली होती तिथून पुन्हा सुरुवात होते. घरात अचानक सकारात्मक वातावरण निर्माण होऊ लागते. तुम्हाला का माहीत असेल? कारण दत्तगुरूंची शक्ती तुमच्या जीवनचक्राला नवी दिशा देत असते. आयुष्यातला अंधार कमी होऊ लागतो. आतापर्यंत तुम्ही जी मेहनत दिसत नव्हती ती आता चमकू लागते आणि या बदलांसाठी पहिला संकेत खूप महत्त्वाचा ठरतो. पुढे जाण्याआधी लक्ष द्या, ही माहिती तुमच्या जीवनाला नवी दिशा देऊ शकते. पहिला संकेत म्हणजे घरात किंवा आसपास अचानक स्वच्छ सुगंध जाणवणे. कुठून आला, कसा आला याचा पत्ता लागत नाही. हा सुगंध दत्त ऊर्जाजवळ असल्याचे गूढ चिन्ह मानले जाते. अनेक आध्यात्मिक विद्वानांनी सांगितलं आहे की अशा दिवशी हा दैवी सुगंध ऐकून घेणाऱ्याचे नशीबच बदलू लागतं. तुम्ही मानसिकदृष्ट्या स्थिर होऊ लागला. कामात निर्णय घेण्याची क्षमता वाढते. आपल्या मनात बऱ्याच काळापासून पडणारे प्रश्न आता शांत व्हायला लागतात. हा संकेत दिसला तर समजून जा की दत्त महाराज तुमच्याकडे लक्ष देत आहेत, कारण तुमच्या कर्मफळाचा काळ बदलू लागला आहे. ही सुरुवात आहे त्या दिव्य प्रवासाची जो तुम्हाला पुढे नेईल. दुसरा संकेत म्हणजे आर्थिक प्रगतीची अचानक सुरुवात. कधी कधी बराच काळ आर्थिक अडचणी, नुकसान, थकलेली कामे हातात येत नाहीत, पण दत्त जयंतीच्या आसपास तुम्हाला अचानक छोट्या छोट्या मार्गाने पैसा, काम किंवा नवसंधी मिळू लागतात.
हे बदल हळूहळू वाढतात, पण त्याचा प्रभाव फार मोठा असतो. तुम्ही मानसिक चिंतांपासून दूर होऊ लागता, विश्वास तुमचा वाढत जातो. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, हा काळ तुम्हाला पुढे ढकलण्यासाठी तयार केलेला असतो. त्यामुळे संधी येईल तेव्हा थांबू नका. हा संकेत जितका दिसतो तितकी प्रगती तुमची वाढत जाते आणि त्याचा पुढचा टप्पा आणखी शक्तिशाली आहे. तिसरा संकेत म्हणजे नात्यांमध्ये अचानक मृदुता येणे. ज्या व्यक्तींशी बराच काळ वाद, दुरावा किंवा दडपण होतं त्या हळूहळू जवळ येतात. या काळात तुम्ही बोललेला प्रत्येक सौम्य शब्द त्यांच्या मनाला स्पर्श करतो. दत्तगुरूंच्या ऊर्जा अशा वेळी भावनिक समतोल द्यायला मदत करतात. तुमच्या घरात शांततेचा वास निर्माण होतो. एक क्षण थांबून विचार करा, किती दिवसांपासून तुम्हाला हीच शांतता हवी होती? या संकेताने तुमच्या जीवनाच्या सामाजिक क्षेत्रातही मोठे परिवर्तन येऊ शकते. नात्यांमध्ये पुनर्मिलनाची शक्यता वाढते आणि अशा वेळी जो बदल होतो तो कायमस्वरूपी असतो, हे लक्षात ठेवा. तुमचा यावरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये होय दत्तगुरू, माझा तुमच्यावरती विश्वास आहे असे टाईप करा. दत्तगुरूंची कृपा तुमच्यावरती प्राप्त होईल. चौथा संकेत म्हणजे अचानक एखाद्या जुन्या अडकलेल्या कामाचं निघणं. ते सरकारी काम असो, कागदपत्रे असो, व्यवहार असो, जिथे अडथळे होते तिथे मार्ग सुटू लागतो. तुम्ही अपेक्षित नसताना काम पुढे सरकू लागतं. या काळात घेतलेले निर्णय तुमच्या आर्थिक स्थितीसाठी खूप फायदेशीर ठरतात. तुमच्या प्रयत्नात अडथळा आणणारी ऊर्जा दूर जाऊन मार्ग मोकळा होतो. म्हणूनच लक्षात ठेवा, हा काळ निष् निष्क्रिय बसण्यासाठी नाही, तर मिळालेल्या संधी लगेच पकडल्या तर त्याचा परिणाम हा अनेक वर्ष टिकू शकतो. हा संकेत जर तुम्हाला दिसला तर तुमच्या कर्माचं फळाचा काळ सुरू झालाय असे समजा. पाचवा संकेत म्हणजे आरोग्यामध्ये अचानक सुधारणा. ज्या व्यक्ती बराच काळ मानसिक थकवा, ताण किंवा शारीरिक समस्या अनुभवत होते त्यांचं आरोग्य स्थिर व्हायला लागतं. दत्तगुरूंच्या उपस्थित मनातील नकारात्मक ऊर्जा कमी होते. तुमचा झोपेचा पॅटर्न सुधारतो, मन शांत होतं आणि आत्मविश्वास वाढतो. काही वेळा तुम्हाला जाणवतं की जणू काही अदृश्य शक्ती तुमचं रक्षणच करत आहे आणि खरेच तो काळ हा दिव्य रक्षणाचा असतो. हा संकेताचा लाभ मिळाला तर पुढचे दिवस अत्यंत सकारात्मक असतात, कारण शरीर आणि मन एकत्र येऊन यशाचा मार्ग खुला करतात. सहावा संकेत म्हणजे तुमच्या घरामध्ये अचानक शांतता निर्माण होणे. कोणताही वाद न होता, कोणताही तणाव न होता घरातील ऊर्जा ही स्थिर होते. ज्यांना बराच काळ घरातील वातावरण जड वाटत होतं त्यांना आता हलकं वाटायला लागते. याला दत्त ऊर्जा घरात प्रवेश करत असल्याचं महत्त्वाचं चिन्ह मानलं जातं. अनेक वेळा हा काळ आधीच सुरू झालेला असतो, पण तुम्हाला तो दत्त जयंतीच्या आसपास जास्त जाणवतो. अशा क्षणी तुम्ही घेतलेले निर्णय नेहमी फलदायी ठरतात, कारण मन शांत झालं की प्रगतीची वाट ही अधिकच स्पष्ट दिसू लागते. हा संकेत पाहिला तर नक्की ओळखा, दत्तगुरू तुमच्या मागे उभे आहेत. सातवा संकेत म्हणजे अचानक योग्य व्यक्ती भेटणे. ही व्यक्ती गुरु, मार्गदर्शक, मित्र किंवा नव्या संधी घेऊन येणारी असेल. ते व्यक्तींशी भेट अचानक घडते, पण परिणाम हा मात्र खूप मोठा असतो. काही वेळा तुमचं आयुष्य एकदम नव्या दिशेने फिरतं. ही भेट दत्तगुरूंच्या योजनेचा भाग असू शकते, असं अनेक आध्यात्मिक मान्यतांमध्ये सांगितलं आहे. तुम्ही या भेटीला योगायोग समजू नका, कारण हा संकेत तुमच्या जीवनातील सर्वात महत्त्वाचा टप्पा बदलू शकतो. ही व्यक्ती तुमचं करिअर, आर्थिक स्थिती किंवा नाती तीनही बदलू शकते. या भेटीकडे लक्ष द्या, कारण इथेच तुमची कथा पालटते. आता या सातही संकेताचं सार पाहिलं तर एक गोष्ट स्पष्ट होते. तूळ राशींसाठी दत्त जयंती हा फक्त धार्मिक दिवस नाही, तर तो एक परिवर्तनाचा काळ आहे. तुम्ही बराच काळ ज्यासाठी थांबला होता ती वेळ आता तुमच्यासमोर येते. प्रयत्न, संधी, शांतता, आरोग्य आणि नाती या पाचही गोष्टी एकत्र यायला लागतात. अशा दिवसाला तुम्ही जर आध्यात्मिकदृष्ट्या जोडले गेला तर त्याचा परिणाम हा अधिक वाढतो. मनात शंका न ठेवता पुढे चला, कारण या दिवसाचा उपयोग केल्यास तुम्हाला तुमच्या हातून मोठी संधी निसटणार नाही आणि याच भविष्यवाणीत तुमच्या पुढील त्या पुढील जीवनाची दिशा दडली आहे. राशींच्या लोकांसाठी दत्त जयंतीचा प्रभाव हा इतका तीव्र असतो की तुमच्या नियतीमध्ये अडकलेली प्रत्येक गाठ हळूहळू सुटत जाते. तुम्हाला जाणवतं की ज्या समस्या अनेक वर्ष हलत नव्हत्या त्या अचानक सोडायला सोप्या वाटू लागतात. या काळात घेतलेले काही निर्णय तुमच्या भविष्यासाठी अत्यंत फायद्याचे ठरतात. तुमचे प्रयत्न आता योग्य दिशेला वाहू लागतात. मनातला भीतीचा आवाज कमी होतो आणि आत्मविश्वास वाढतो. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, तुम्ही जेवढे सकारात्मक राहाल तेवढी दैवी ऊर्जा जास्त सक्रिय होते आणि हेच तुमच्या यशाकडे यश ओढून आणतं. पुढचा व्हिडिओ कंटिन्यू पुढे बघा, कारण यात तुमचं भविष्य आणखी स्पष्ट होतं. तूळ राशीच्या जातकांनो, दत्त जयंतीचा हा प्रभाव जेव्हा तुमच्यासमोर पडतो ना, तेव्हा आयुष्यात अडकलेल्या गाठी स्वतःहून सुटायला लागतात. आणि या सकारात्मक बदलांच्या काळात घरात दत्तगुरूंची छोटीशी मूर्ती जर तुम्ही ठेवली किंवा ध्यानात रुद्राक्षाची माळ वापरली तर मनाला मिळणारी शांती ही आणखीन वाढते आणि तुमच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा आणते, असं खरंच जाणवतं. आणि जर तुम्हाला अशा दत्तमूर्ती किंवा रुद्राक्ष माळांपैकी काही ऑर्डर करायचं असेल तर मी खाली काही सुंदर आणि चांगल्या क्वालिटीचे पर्याय टॅग केलेले आहेत. तुम्ही वेळ मिळाल्यावर शांतपणे पाहू शकता आणि तिथून ऑर्डर करू शकता. दत्त जयंतीच्या काळात अशी साधी साधनंही आपल्या आयुष्यात खूप सकारात्मकता वाढवतात. या काळात तुम्हाला स्वतःमध्ये एक वेगळी ओढ जाणवायला लागते. काही जण अचानक आध्यात्मिकतेकडे आकर्षित होतात, तर काही जण आपल्या जीवनातील जुन्या चुका समजून घेऊन बदल करण्यास तयार होतात. हे दत्तगुरूंच्या कृपेमुळेच घडतं असं मानलं जातं. मनातील गोंधळ कमी होतो आणि निर्णय क्षमता मजबूत होते. तुम्हाला योग्य अयोग्य यातील फरक स्पष्ट दिसायला लागतो आणि याच क्षणी तुमच्या आयुष्यात एक मोठा बदल सुरू होतो. हा बदल तुम्हाला पुढे एका वेगळ्या उंचीवर नेऊ शकतो. आता लक्ष द्या, कारण पुढची माहिती तुमच्या भविष्यातील सोन्याचा मार्ग ठरवू शकते. या काळात तुमच्याच आध्यात्मिकडे एक वेगळीच ओढ निर्माण होते. मनातील गोंधळ शांत होतो, निर्णय क्षमता वाढते आणि आयुष्य कुठे नेतंय याचं चित्र हळूहळू स्पष्ट होऊ लागतं. अनेक लोकांना असं वाटतं की घरात रोज पूजा करताना अगरबत्तीचा हलका सुगंध असेल किंवा हातात रुद्राक्षाची ऊर्जा असेल तर मन आणखीनच स्थिर होतं. म्हणूनच जर तुम्हाला मूर्ती, रुद्राक्ष किंवा पूजेसाठी वापरासाठी अगरबत्ती यापैकी जर काही ऑर्डर करायचं असेल तर मी खाली काही प्रोडक्ट टॅग केलेले आहेत, तुम्ही तिथून ऑर्डर करू शकता. हे सर्व तुमच्या आध्यात्मिक प्रवासाला एक सुंदर ऊर्जा देतात. दत्त जयंतीनंतरचा एकवीस दिवसांचा काळ हा तूळ राशीसाठी सर्वात शक्तिशाली मानला जातो. या काळात तुम्ही हाती घेतलेलं काम हे अतिशय वेगाने पूर्ण होतं. नवी नोकरी, नवा व्यवसाय किंवा नवी संधी मिळण्याची शक्यता वाढते. कोणत्या दिशेने चालायचं याची स्पष्टता मिळते. अचानक अडकलेली रक्कम हातात येते. ज्यांची तब्येत कमजोर होती त्यांना आराम मिळतो. घरातील वातावरणात गोडवा वाढतो आणि तुमचा आत्मविश्वास आणि बोलण्यातील प्रभाव वाढतो. या काळात दत्तगुरूंची ऊर्जा तुमचं संरक्षण करत असते आणि तुम्हाला योग्य ठिकाणी घेऊन जाते. आणि आता महत्त्वाचा भाग, आयुष्यातील मोठे बदल कुठे सुरू होतील हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर पुढील पॅरेग्राफ पण नक्की ऐका. अनेक तूळ राशींच्या जीवनात या काळात नवी जबाबदारी येऊ शकते. काहींसाठी ही जबाबदारी घराशी तर काहींसाठी करिअरशी संबंधित असेल. सुरुवातीला थोडा ताण जाणवेल, पण नंतर समजेल की हा बदल तुमच्या भविष्याचं दार उघडणारा आहे. ज्यांनी बराच काळ मेहनत केली आहे त्यांना आता त्यांचं फळ मिळणार आहे. तुमची ओळख, तुमची प्रतिष्ठा वाढत जाते. लोक तुमच्यावर अधिक विश्वास ठेवू लागतात. तुम्ही घेतलेले निर्णय इतरांना खूप प्रेरणा देऊ शकतात आणि यानंतर तुमचं जीवन एका नव्या टप्प्यात प्रवेश करतं. पुढील व्हिडिओ संपूर्णपणे ऐका, कारण या संपूर्ण भविष्यवाणीतली सर्वात महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. हे सातही संकेत, दैवी ऊर्जा, बदलणारी दिशा आणि मिळणाऱ्या संधी हे सर्व मिळून दत्त जयंतीचा दिवस तूळ राशींसाठी भाग्यचक्र बदलणारा ठरतो. जिथे तुमचं नशीब अडलेलं होतं तिथे आता प्रकाश निर्माण होतो. आयुष्याची गती वाढते. प्रत्येक पावलामागे दैवी शक्तीचं संरक्षण मिळतं आणि मनातील नकारात्मकता विचार कमी होतात आणि सकारात्मकता वाढते. काही वर्षापासून तुम्ही ज्या उंचीची स्वप्ने बघत होता ती आता वास्तवात उतरण्यास सुरुवात होते. या दिवसाचा योग्य वापर केला तर पुढील अनेक महिने तुमच्या बाजूने जातील. म्हणून आजचा दिवस तुमच्या जीवनातील नव्या प्रारंभाची खूण ठरू शकतो. फक्त विश्वास ठेवा आणि पुढे चला.
तूळ राशींसाठी दत्त जयंतीचा हा काळ म्हणजे एक दैवी बदलाची दारं उघडण्याचा क्षण आहे. या सात संकेतांपैकी कोणता संकेत तुम्हाला त्या आयुष्यात दिसला ते मला कमेंट्स करून नक्की सांगा. तुमचं नशीब आता जागं होतंय, फक्त विश्वास ठेवा आणि पुढे चालत राहा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच भविष्यवाण्या सर्वात आधी पाहण्यासाठी बेल आयकॉन क्लिक नक्की करा. भेटूया पुढच्या खास राशी भविष्यामध्ये. तोपर्यंत दत्त महाराजांची कृपा तुमच्यावर असू दे, हीच दत्त महाराजांच्या चरणी प्रार्थना. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.